श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. प्रत्येकजण इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करत असतो. प्रत्येकाची एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा तयारच असते आणि माणसाने नेहमी इच्छा ह्या हे करतच राहावं, स्वप्नही पाहतच राहावी या वृत्तीची मी आहे. कारण कसं असतं, ज्या व्यक्तीला इच्छा असतात, ज्या व्यक्तीला स्वप्न पाहण्याची सवय असते, तो व्यक्ती ती पूर्ण करण्यासाठी रात्रंदिन म्हणलं तरी झटत असतो. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी ती आधी मनामध्ये टार्गेट धरावं लागतं किंवा आधी त्या गोष्टीवरती विचार करावा लागतो आणि त्या गोष्टीवरती विचार करणं म्हणजेच आपली इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं असं म्हणावं लागेल. पहा, प्रत्येकाची इच्छा असते. काहींची इच्छा असते चांगली नोकरी मिळण्याची, काहींची असते सरकारी नोकरी, काहींची कोणतीही नोकरी भेटो बाबा पण ती व्यवस्थित असो, त्या नोकरीच्या ठिकाणी मानसन्मान भेटो, तिथे इन्क्रिमेंट भेटो, तिथे प्रमोशन भेटो अशी असती. काहींची इच्छा असते घर घेण्याची, स्वतःचं सुंदर असं घर व्हावं अशी इच्छा असते. काहींची स्वतःची जमीन व्हावी अशी इच्छा असते. काहींची इच्छा असते की भरपूर प्रॉपर्टी कमवायची, उद्योग व्यवसाय कोणता तरी नवीन चालू करायचा. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा असते आणि ती इच्छा निश्चितच पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण झटत असतो. बहुतेक वेळा तर असं होतं की ती इच्छा पूर्ण होत होत येते, अगदी 99% इच्छा पूर्ण होत होत येते, अगदी 1% बाकी असते, त्याच वेळेस कुठेतरी मासे शिंकते असं म्हटलं जातं. आता कुठेतरी काहीतरी हे होतं, हातातोंडाशी आलेला घास हा आपल्या हातातून दूर जातो. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, अरे बाबा मी कुठं कमी पडलो, मी तर माझे 100% दिले होते, तरीही 99% काम होऊ नये, 1%वरतीच का अटकलं? तर यासाठी हे असं होऊ नये. जर तुमच्या बाबतीत असं झालं असेल तर निश्चित तुम्ही जर हा उपाय जर केला तर तुमचं अटकलेलं काम निश्चित पूर्ण होणार आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा पूर्ण होणार आहे. उपाय अगदी साधा, सोपा आणि सहज होणार आहे. कोणत्याही दिवशी करू शकता असा हा उपाय आहे. घरातील कोणीही करू शकतो असा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे हा तुमच्या आवडत्या दिवशी कोणत्याही दिवशी करू शकता. या उपायासाठी कोणताही मंत्र नाही, काही नाही. तुम्ही घरामध्ये बसून करा, बाहेर कुठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, त्यामध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे सफेद रंगाचा कागद. 2 सफेद रंगाचे तुम्हाला या उपायासाठी कागद लागणार आहे. त्यानंतर काळ्या शाईचा पेन सोडून इतर कोणत्याही शाईचा जरी पेन घेतला तुम्ही तरीही चालेल. आणि लागणार आहे खडामीठ. खडामीठ सर्वांच्या घरामध्ये असतं. ते खडामीठ तुम्हाला या उपायासाठी 2च खडे, खडामिठाचे छोटे छोटे 2 खडे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं आहे, तर तुम्ही हे जे 2 कागद घेतलेले आहेत त्या दोनही कागदांवरती तुमची इच्छा एकच इच्छा दोनही कागदांवरती पूर्ण झाली, पॉझिटिव्हली तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. आता समजा माझी इच्छा आहे घर, माझं स्वतःचं घर होण्याची, तर मी यावरती दोन्ही कागदांवरती ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे या पद्धतीने लिहिणार. या कागदाला पॉझिटिव्ह अफर्मेशन मी देणार. आता मी यावरती काय लिहिणार, माझी घराची इच्छा पूर्ण झाली आहे. या पहिल्या कागदावरती लिहिलं. आता दुसऱ्या कागदावरही सेम मी तेच कॉपी आउट करणार, तेच लिहिणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे. या पद्धतीने तुम्हाला दोनही कागदांवरती इच्छा लिहून घ्यायची आहे. पहा, सेम इच्छा आहे, फक्त यावरती वर खाली लिहिलं आणि यावरती सलग लिहिलं. थोडंसं फ्रंट कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला उलटं दिसू शकतं, पण मी रेड पेनने लिहिलं आहे म्हणून दिसतही नसेल कदाचित. आणि ह्या पेपरवरती सुद्धा सेम इच्छा नोट डाऊन मी केली आहे. आता एखाद्याची संतती प्राप्तीची आहे तर त्यांनी त्यांच्या संतती प्राप्तीची, माझी संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण झालेली आहे. एखाद्याची विवाहाची इच्छा आहे तर माझी विवाहाची इच्छा पूर्ण झालेली आहे. एखाद्याची नोकरीची आहे तर माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे. एखाद्याची प्रमोशनची आहे तर माझी प्रमोशनची इच्छा पूर्ण झालेली आहे. असं तुम्हाला फक्त या कागदावरती लिहून घ्यायचं आहे. दोन्ही कागदांवरती लिहून झालं की त्यानंतर काय करायचं, एखादं पाट घ्या किंवा एखादं ताट जरी घेतलं तरी चालेल, त्यामध्ये हे दोनही पेपर ठेवून द्या आणि जिथे तुम्ही इच्छा लिहिलेली आहे त्या साईडनेच, इच्छेच्या साईडनेच, इकडच्या साईडनेच तुम्हाला जे खडा मिठाचे मी दोन खडे सांगितले ते एक एक खडा प्रत्येक कागदावरती तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर ना याची तुम्हाला काय करायचे आहे, एक घडी तयार करायची, जेणेकरून तो जो मिठाचा खडा आहे तो खाली पडणार नाही. या पद्धतीने तुम्हाला घडी करायची आहे. कोणत्याही पद्धतीने करा किंवा साधा तुम्ही ही अशा पद्धतीने घडी करा किंवा डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने बोळा जरी त्या कागदाचा जरी केला, असा चुरगाळा जरी केला तरीही चालेल, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर ना काय करायचं आहे तुम्हाला, हे जे गोळे आहेत किंवा ही जी चिट आहे ही तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये धरायची, डोळे बंद करायचे आणि टायमर लावून द्या मोबाईलमध्ये वगैरे आणि कंप्लीट 15 मिनटं डोळे बंद करायचे. इथे ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं म्हणत राहायचं, कंटिन्यू म्हणत राहायचं. ते कितीही वेळा हो, 21 वेळा हो, 51 वेळा हो, 108 वेळा हो, 1008 वेळा हो, कितीही वेळा हो, काही घेणं देणं नाही. 15 मिनिटाचा टायमर लावून द्यायचा. आता माझी घर घेण्याची इच्छा, तर मी काय म्हणणार, माझी हे जे बोळे आहेत किंवा हा जो कागद आहे कंटिन्यू हातामध्ये असा चोळत राहायचा आहे आणि म्हणायचं. आता मी असं म्हणणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, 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 माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे.
हे म्हणत असताना कंटिन्यू तुम्हाला येथे तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचं आहे. ते घर जे तुमच्या स्वप्नातील घर आहे ते घर पूर्ण झालेले आहे असं डोळ्यासमोर आणून तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे. आता नोकरीची इच्छा, तर जी कोणती नोकरी आहे त्या ठिकाणी तुम्ही काम करताय असं स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ते इमॅजिन करायचं आणि इथे आपल्या डोळे इथं नेऊन दोन्ही भुवयांच्या मध्ये नेऊन ते इमॅजिन करत राहायचं. संतती प्राप्तीची इच्छा आहे तर छान अशी संतती तुमच्या मांडीवरती खेळते, तुमच्या अंगा खांद्यावरती खेळते असं इमॅजिन करायचं आणि म्हणायचं तुमची ती इच्छा पॉझिटिव्ह होत आहे, पूर्ण झालेली आहे असं इमॅजिन करायचं. हे 15 मिनटं करून झाले, एकदा टायमर वाजला की त्यानंतर ना हळूहळू डोळे उघडायचे, तेथून उठायचं आणि हे जे दोनही बोळे आहे ते एका हातामध्ये घ्या, एका बकेटमध्ये किंवा एखाद्या मोठ्या खोलगट भांड्यामध्ये किंवा मोठं पातेले असेल तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे पाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या समोरच घेऊन बसायचं आणि हे दोनही कागदाचे जे बोळे आहेत हे बोळे तुम्हाला त्या पाण्यामध्ये तुमच्या हातानेच असे धरायचे आहेत, धरायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे चोळत राहायचं आहे. आणि हे चोळताना सुद्धा तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे, ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं या बोळ्यांना पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला देतच राहायचं आहे. हे पहा, हा अट्रॅक्शनचा उपाय आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन जेवढे द्याल तेवढ्या लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. असं चोळत राहायचं. हे चोळत असताना निश्चितच जो आतमध्ये मिठाचा खडा आहे तो तुमच्या हाताला येणार आहे. ते मिठाचे दोनही खडे दोनही हातामध्ये जोपर्यंत पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कागद असे कुस्करत राहायचे, ते मिठाचे खडे असे हातामध्ये चोळत राहायचे आणि ते विरघळल्याच्या नंतरनं, मिठाचे खडे विरघळल्याच्या नंतरनं हे जे कागद आहे हे कागद तुम्हाला त्या पाण्यामध्येच सोडून द्यायचं. 10-15 मिनिटांनी काय करायचं, स्वच्छ हात वगैरे धुवायचे आणि 10-15 मिनिटांनी हे कागद असलेलं पाणी, निश्चित मीठ विरघळलेलं आहे तर हे कागद असलेलं पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर अंगणामध्ये एखादं झाड असेल किंवा अंगणाच्या समोर एखादं गार्डन असेल, गार्डनमध्ये एखादं झाड असेल किंवा तुमच्या पार्किंगमध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तुम्ही तिथे हे पाणी फेकून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाला जरी घातलं तरीही चालेल. पहा, हा उपाय खूप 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 अनुभव सिद्ध आहे. खूप जणांना या उपायाचा अनुभव आलेला आहे. तुम्हाला कंटिन्यू सातत्याने 21 दिवस रोज हा उपाय करायचा आहे, सातत्याने न चुकता. सुरुवातीला सांगितलं पिरियडसुद्धा विटाळ जरी असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून तुम्ही आता इथं ताई मला पिरियड आहे, आम्हाला विटाळ आहे, मग खंड जर पडला तर नाही, खंड पडण्याची गरजच नाही. तुम्ही कुठेही हा उपाय करू शकता. आता सासरी आहात, नंतर न सुट्टीसाठी माहेरी गेलात किंवा माहेरी आहात, सुट्टी संपली तुम्ही पुन्हा सासरी आलात, कुठेही करा. फ्रेंडकडे गेलात तिथे जरी केलात तरीही चालेल, जागा जरी बदलली तरीही चालतं, काही हरकत नाही. इतका साधा सरळ उपाय आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, न चुकता उपाय करायचा आहे. वेळ जरी बदलली तर आज सकाळी केला, उद्या संध्याकाळी केला, आज दुपारी केला, परवा सकाळीच केला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त न चुकता सातत्याने तुम्हाला हा उपाय याच पद्धतीने करायचा आहे. रोज 2 पेपर घ्यायचे, रोज 2 पेपरवरती इच्छा लिहायची, रोज त्या इच्छेला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची. 15 मिनटं रोज ती इच्छा पूर्ण झाली अशी अफर्मेशन द्यायची. अफर्मेशन देऊन झालं की पुन्हा काय करायचं आहे, डोळे उघडायचे, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये पुन्हा 10 मिनटं ते जे मिठाचे खडे आहेत ते विरघळतपर्यंत पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची. नंतर हे जे पाणी आहे ते झाडाला टाकायचं. कंटिन्यू 21 दिवस तुम्ही असं जर केलं तर 21 दिवस तर खूप होतात. 21 दिवसाच्या आधीच अगदी काहींना त्याच दिवशी 3 तासाच्या आतमध्ये अनुभूती येईल, त्यांची इच्छा पूर्ण होताना दिसेल. पहा, इच्छा किती मोठी आहे त्यावरती डिपेंड करतं. कारण एखाद्याची समजा खूप मोठी इच्छा आहे, एखाद्याला कुणाकडनं तरी पैसे येणे आहेत आणि ते पैसे अटकलेले आहेत, तो व्यक्ती काही पैसेच देत नाही, तर निश्चित ही इच्छा अवघ्या 2-3 तासामध्ये म्हणलं तरीही पूर्ण होऊ शकते. एखाद्याचं समजा एखादं काम अडकलेलं आहे किंवा एखाद्याच्या दुकानामध्ये कस्टमरच नाही, एखाद्याचा व्यवसाय आहे तो व्यवसाय चालतच नाही, तर ही सुद्धा इच्छा, व्यवसाय माझा खूप छान चालत आहे, ही सुद्धा काही तासांमध्ये इच्छा पूर्ण होऊ शकते. म्हणजे या छोट्या मोठ्या इच्छा निश्चित 2-3 तासामध्ये लगेच कंप्लीट होतात. पण एखाद्याची खूप मोठी इच्छा आहे, घर घेण्याची आहे, घर बांधण्याची आहे, सरकारी नोकरीची आहे, चांगला कामधंदा लागण्याची आहे किंवा संतती प्राप्तीची आहे, तर निश्चित यांना अवधी थोडाफार जातो. फक्त संयम ठेवावा लागतो कोणताही उपाय करताना आणि मनाची पॉझिटिव्हिटी असणंही खूप गरजेचं असतं. निश्चित सांगितलेलं तुम्हाला सर्व समजलं आहे. अजून एक सांगायचं असं की ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करत चला, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय नाही केले तरी चालतील. कारण कसं असतं, उपाय करून let's go करणं गरजेचं असतं. तेच उपाय, मी हा उपाय केला, मी तो उपाय केला, पण मला काहीच अनुभूती आली नाही, किंवा उपाय करायचा आणि सगळ्यांना सांगत सुटायचं की बाबा रे मी हा उपाय केला बरं का, बाबा रे मी हा उपाय केला, नाही. त्या उपायाची तुम्हाला अनुभूती येऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही सांगा. निश्चित तुम्हाला अनुभूती आल्याच्यानंतर इतरांना सांगितलं तर त्यांचाही विश्वास बसतो. त्याचप्रमाणे समजा तुम्हाला या उपायाची गरज नाही, असं कोणीच नसतं ज्याला गरज नाही. प्रत्येकाला इच्छामूर्ती आहे, प्रत्येकजण इच्छामूर्ती आहे, प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. तर आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही तर हा उपाय करा. त्याचप्रमाणे तुमचे मित्रपरिवार असतील त्यांनाही सांगा की बाबा तू कर, मी करतोय म्हणून तू कर असं सांगू नका. तर बाबा रे असा असा उपाय आहे, मी तर करणार आहे, तूही कर, निश्चित तुझीही इच्छा पूर्ण होईल असं सांगा. मी करतोय म्हणून तू कर असं म्हणू नका. त्याच्या इच्छेला, त्याच्या बुद्धीला जर पटल तर तो करेल, तुम्ही कुणालाही फोर्स करू शकत नाही. निश्चित पहा, सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्जू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.